भैयासाहेब, ओ भैयासाहेब, उघडण राव, नका टेन्शन घेऊ, आपण डबल आणू राव तिला.
ए राधे, कुठं चाललीस? कसं सुकलंय गुलाबाचं फुल पाण्या वाचून. ह्याला एकदा पाणी घातल्यावर कसं टवटवीत दिसल पुन्हा. ए आ, कुठं चालली एवढ्या गडबडीत? नवरा नाही म्हणल्यावर झोप येत नसेल रात्री, आहे का नाही? माझ्याकडे कॉपर आहे बघ तुला. पैसे नाही दिले तरी चालतील, तुला माफ करतो पैसे मी, पण माझी रखेल बनवून राहावं लागेल तुला.
भैयासाहेब, ओ भैयासाहेब,
लय वाट बघायला लावली मला ह्या दिवसाची तू, पण आज दिवस उजाडला ती. आज माझं सगळं स्वप्न पूर्ण होणार राधा.
हात सोड नासक्या.
नासक्या. ए कोण आहे रे तिकडे?
भैयासाहेब, आहे कशी भाऊ, सांग ना त्यांना. लय टेन्शन घेते राव, इतकं नसतंय. अहो, काहीच आवाज येणार राव आतून.
अ बायासाहेब, अहो एक जत्रा नाही काय देव जातो का निघून?
भैयासाहेब डबल उचलून आणू का तिला?
आत्ता आणतो तर आम्ही.
आणू का तिला? मला सांगाल तुम्ही फक्त.
उघडा बरं तुम्ही.
हॅलो. हां, बाहेर ये ना. हां, थोडं काम आहे जरा.
बोल की रे, इथं का बोलवलंस?
अगं काही नाही, तुझा चष्मा राहिला होता, ते चष्मा द्यायला आलो.
Thank you.
थँक्यूचं काय नाही, पण मला असं वाटतंय की तू ही कला केंद्रात नाच गाणं डान्स करणं ही मला अजिबात म्हणजे मला असं वाटतं की तू अं, ती काम सोडून दिलेलं बरं आहे आणि एखादं चांगलं काम बघितलेलं कधी पण चांगलं आहे. ह्यात काय आहे नाचायचं ही?
तुझं बरोबर आहे र, मी नोकरी करावी, पैसा कमावं, पण काय करू, मला कोण देणार आहे काम? माझ्या आईचा आजाराचा खर्च पण भागत नाही रे. इथं मोठ्या घरची माणसं येतात, त्यांना सगळा खर्च भागतो. इथं काम नको करू तर कुठं करू? दुसरीकडे कुठं कामं पण नाही भेटायची मला. आणि गावाकडं कोणच्या तोंडाने जाऊ मी कामं करायला? इथं आहे तेच लय मोस्ट मोठं गोष्टी झाली माझ्यासाठी. चल येते मी.
ऐक ना गिरिजा,
हम्म?
मला वाटतंय मी जे सांगितलंय त्याचा तू डबल विचार करावास. हं? घे काळजी हा.
बाळासाहेब नका राव टेन्शन घेऊ तुम्ही. तिला डबल आणू का?
वैभ्या, त्या हरामखोर सूर्यानं पैसे कुठून आणले, त्याला पैसे कोणी दिले गजभाऊ,
हा
बोला ना बायासाहेब.
आणि ती सूर्या त्या राधाला वाचवायला कस काय आला, ह्या गोष्टीचं उत्तर मला आत्ताच्या आत्ता पाहिजे.
आता जे येतं ना आजची ते जन्मकुंडली सगळी काढून आणतो तुम्हाला बायासाहेब.
लगेच आलो मी,
चला जाऊ.
चल रव्या.
लगेच बघतो, लगेच आलो. या सूर्याच्या राहिला सूर्याच्या
सूरज, झालं का काम?
चालू आहे ठीक आहे, आता चालतो म्हणलं जनावराला तोडावं. आणि तू कसं काय इकडे आली?
तुलाच भेटायला आलते बघ. बरं झालं काल तू टायमाला आलास, नाहीतर माझं काही खरंच नव्हतं. तुझे हे उपकार मी कधीच नाही विसरणार बघ.
आता ह्याच्यात उपकार कसले? माझ्या मनात जे आलं ते मी केलं. ह्याच्यामुळं तुला म्हणत होतो मी की तू दुसरं लग्न कर. ही अशी लोक मजबूर बायचा फायदा घेतात.
खरं आहे तुझं, पण मला दुसरं लग्न करण्याची इच्छाच नाही बघ. माझी मजबुरी समजून घे.
सॉरी यार, मी हा विषयच नव्हता काढायला पाहिजे. तू दुसरं काहीतरी बोल बरं.
मला एक सांग, काल तू त्या भैयाला एक लाख रुपये दिले, ते कुठून आणले होते?
अगं तुझ्या वडिलांनी दिले ते पैसे,
मी विचारलं त्यांना, ते म्हणाले मी कोणालाच एक रुपया पण दिला नाही. मग एवढे पैसे आले कुठून?
माझ्या जवळचेच दिले. तर असं बी ते घरातच पडून होते, म्हणलं कुणाच्या तरी कामाला यायला लागलेत.
मी काही करून दहा ते पंधरा दिवसात तुझे तुला पैसे देऊन टाकन. तू ज्या वेळेला पैसे दिलेत ना, त्या मोलाची परतफेड तर कधी करता येणार नाही बघ.
अय असं मोल बिल काय नको म्हणू, माणूस माणसाच्याच कामाला येतं. बरं तोडू का मी?
पुन्हा एकदा धन्यवाद बरं का. हीच गोष्ट मला तुला मिठी मारून सांगावीशी वाटते, पण काय करणार, माझी मजबुरी आहे.
ह्या माधुरचोतला बघावं लागेल ना का? ह्या माधुरचोतमुळे मला भैयासाहेबांनी मारले माहिती का?
जाऊ दे, त्याचे कशाला काढू ह्याला ना,
ह्याच्या मायला ह्याच्या. आणि पण त्या माधुरचोतला मला एक कळत नाही, त्या राधाच्या पाठीमागच काय? त्या राधाचं नवरा एक तर वार वारलेला आहे. ह्याच्या मायला ह्याच्या ह्याला सांगून पण कळत नाही का?
ह्याला असे नाही असे चांगले भया समोर गोढे लावतात का नाही.
तू तू जरी त्याला काय केलं ना का, मी त्याला रेटणार, मी त्याला रेटणार.
हा इथं रव्या आहे, रव्याला विचारू ये इकडे.
त्याच्या ए इकडे रव्या
ए रव्या, का करतोय इथे तू?
बोल ना. अरे काय ना, बसलो होतो जरा, काम होतं.
तू सूर्य दिसला का तुला इथं कुठं?
अरे सूर्यराव सकाळी बघितला होता, तो मंदिराकडून रानाकडे चालला होता तिकडं.
रानात.
चला
हे बघ आता ते एकटा घावलाय, आता त्याला सुट्टी नाही.
तू आता तू फक्त
काय झालं रे?
काय नाही काय नाही. तर तू जरी काय नाही केलं का भैया, मी त्याला वाल्या फोकाने हाणणार.
शंभर टक्के तुला का तुला काय मोकळेपणाने हाणायचं तेवढं हाण.
हो नाही हाणला ना आपलं नाव सुटू.
होय ग राधा, तुला एक बोलू का?
बोल की.
सूर्य का ग तुला सारखं मदत करीत असतो? तुझ्या प्रेम करतोय काय?
मला नाही सांगता येणार बघ माझ्यावर प्रेम करतो का नाही ते, पण माझी काळजी करतो बघ. आणि माझीच नाही सगळ्यांचीच काळजी करतो.
तू त्याच्यासोबत लग्न करायला पाहिजे बघ. अशी मुलं नशिबान मुलीलाच भेटतात.
का ग, तुझं पण प्रेम होतं का त्याच्यावर?
तसं समज.
तुझं प्रेम होतं त्याच्यावर, मग लग्न का नाही केलं बरं?
त्याला नोकरी नव्हती म्हणून मी लग्न नाही केलं, पण तू तसं नको करू. तू लग्न कर त्याच्याबरोबर.
त्याच्या घरचे या गोष्टीचा स्वीकार नाही करणार बघ. आणि तसं पण त्याला माझ्यापेक्षा चांगली पोरगी भेटेल बघ. उगं माझ्यामुळे त्यांच्या घरात भांडणं नको.
हॅलो,
ह्याला विचार
अरे सोन्या दिसतोय ना येऊ.
ऐक ना पिल्लू, कुठं आहेस तू?
सोन्याचं बघ बरं, ह्याला विचारून एकदा.
ए सोन्या, सोन्या,
मला थोडं तिकडेच गेला.
कधी भेटायचं आपल्याला?
ए फोन बंद कर.
दोन मिनिट हा.
माणसं आलेला दिसतेत का तुला? सूर्य दिसला का तुला?
आताच गेला इकडे, थोडा वेळ झाला,
किती वेळ झाला गेलेला तरी?
पंधरा वीस मिनिट झाले असतील.
होय.
एकटाच होता का?
नाही, त्याच्या मागं राधी बी गेली
हा
हा तिकडेच आहे का वापस गेली?
आणि वापस बी गेली, वापस बी गेली इकडं.
गेले.
होय.
हम्म, गेली वापस.
चल सुट्टीच नाही बरं त्याला आता.
हे आता त्याला सुट्टी नाही बरं, आता त्याला सुट्टी नाही. आता आता सोडत नाही आता.
पाय उचलता पाय घे
थांब थांब थांब, मी फोक आणतो काढून.
घे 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 अजून मला बी एक घे.
ह्याच्या ह्याच्या
दोन फोक काढ, चांगले चांगले दोन काढ.
ह्याच्या ह्यानी ह्याच्यामुळे का ह्याच्यामुळे ह्याच्यामुळे भैयासाहेबाचा मार खाल्ला रे मी.
घे लवकर. हा चल लवकर, चल
त्याला सुट्टी नाही. भैयासाहेबाचा मार खाल्ला ह्यांनी मग ह्याच्यामुळे.
चल लवकर, चल चल लवकर, चल लवकर.
फक्त बस धर त्याला. ठोक्यो दिसला, ठोक्यो ठोक्यो ठोक्यो.
थांब तू, थांब रे.
तुझे इथं मग इथं कशी करतो? इथं तुझा काय संबंध होता रे?
काय म्हणलं तुझं? काय आलं तिकडे?
तुझा काय संबंध होता?
हा
पैसे द्यायला गेलतो,
तू दिल ते पैसे, तू दिल ते का पैसे भैया साहेबाला? तुझा काय संबंध होता? तू दिल ते
काय म्हणलं तू?
पैसे द्यायला.
पैसे भैयाला? तू दिल ते का पैसे भैयाला मला सांग आधी.
हा
तुला तुला किती सांगितलं रे त्या राधेच्या पाठीमागे हिंडू हिंडू नको? तुला किती सांगितलं?
लाव बाळासाहेबला फोन लाव, फोन लाव बाळासाहेबाला.
तुला किती सांगितलं त्या राधेच्या पाठीमागे हिंडू नको? भैया लवकर या,
याला बोलून इकडे. हात धर तू,
ए सोडा राव मला,
सूर्या पकडेला
हात धर याचे, हात धर.
ए सोडा राव, मी तुमच्या पाया पडतो राव.
अर्जंट आहे मंदिरापाशी, लवकर
जाऊ अगोदर,
ए सोडा सोडा मला,
लवकर या तुम्ही, लवकर या.
दावा की खाली खाली बस, खाली बस इथं, खाली बस, खाली बस म्हणता, खाली बस,
ए सोडा की राव,
खाली बस, जाऊ दे.
खाली बस, खाली बस. अरे हम पाय बांधू दे, पाय बी बांधू दे. घे इकडे, पाय पुढे घे, पाय पुढे कर.
तुला सांगितलं कोणी नकटा कारभार करायचं कोणी सांगितलं तुला? तुला तिथे यायचं कोणी सांगितलं होतं
हा चल
ए जाऊ दे राव,
बाहेरची तर?
जा, जाऊ द्या नाही.
जाऊ दे राव.
नाटक हो ह्याच्यामुळं आमच्या भावाला मार बसला. हा अरे हा नालायक.
भाईसाहेब आले काय? भाईसाहेब
या या बाळासाहेब या इकडे.
ह्या हरामखोरकडे बघा एकदा, इथं बांधून ठेवलाय आज इथं.
ए, सोडा ना राव मला.
कसा बांधलाय?
हो भैयासाहेब सांगा ना राव सोडायचं. हो भैयासाहेब सांगा ना राव त्यांना सोडायचं राव.
करा हरामखोर, लय सत्याचा किडा आहे का तुझ्या अंगामध्ये? समाज सुधारा निघाला का तो? अरे
राधा प्रेम करतोय हो. राधा प्रेम करतोय.
राधावर प्रेम करतो? हं? तुला राधा लय पटती का? अरे हा, तुला काय वाटतं रे?
हो भैयासाहेब राव माफ करा राव, झाली चूक राव माणसाकडून.
चूक करतो?
उठ.
हं?
जाऊन दे ना राव मला राव.
समाज सुधारायला निघाला, समाज सुधारायला निघतो तू.
जाऊ द्या जाऊ द्या.
माझं त्या दिवशी भरलेलं ताट तूच हिसकावून नेलतो ना, तूच हिसकावून नेलतो ना?
आणि ह्या दोन कानसुली
सॉरी सॉरी राव, माफ करा राव,
तुला काय म्हणत होतो तुला? हा, तुझ्या असल्या सांगण्यानं तुला वाटतंय समाज सुधरेल?
मारू का ह्या? मारू का? जीवच जीवच मारू का?
कलियुग ही कलियुग, आणि तू माझ्या विरोधात जाऊ नको, तुला सांगायला लागलो. आणि तुझ्या ह्या कलियुगामध्ये असल्या सांगण्यानं तुला वाटत असेल कोणी सुधरल तर तुझाही भ्रम आहे.
माफ करा ना राव भाईसाहेब.
माझ माझा माझा त्या दिवशी खेळ केला ना तू, हरामखोर.
भाईसाहेब सोडा राव, सोडा ना राव.
हा, ए घ्या मध्ये, घे इकडे, उचल बाय टाका हरामखोरला इकडे,
धर. घे.
टाक तिथं तिथं.
ए सोडा ना राव,
हरामखोरा, हे कलियुग आहे. जे बी तुझ्यासारखे समाज सुधारायचं कार्य करतात ना, त्या प्रत्येकाचे हाल असे होतात, लक्षात ठेवतो. हं. चल रे.
सोडा ना राव, ऐका राव. ओ भैयासाहेब सोडा ना राव, म्या काय एवढं वाईट केलंय हो? समाज सुधारण्याचंच काम केलंय ना राव, सोडा ना राव. ए, सोडा ना राव.